योग घडवून आणला तो शिंदे सरांनी आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुप परिवाराने. सोलापूरमध्ये व्हॉट्सअप ग्रुप म्हणजे सोशल मीडियावरील पहिलं राज्यस्तरीय संमेलन हे सोलापूरमध्ये पार पडतंय. पण मी मुद्दाम या ठिकाणी उपस्थित राहून माहिती घेण्यासाठी आलो आणि दुसरं साहित्य संमेलन कदाचित हे Jalana मध्ये असेल.
लांबून लोकांना जायचंय, डायरेक्ट कविता सुरू करा.
सगळ्यांनी माय बाप सादर केला, त्यानंतर अनेकांनी प्रेमही केलं, पण प्रेमानंतर काय होतं ते मी सांगणार आहे थोडक्यात. माझ्या कवितेचं नाव आहे काय मिळालं तुला. नजरेस नजर भिडवुनी गेलीस माझ्या मनात तुडवुनी, नजरेस नजर भिडवुनी गेलीस माझ्या मनात तुडवुनी, काय मिळालं तुला माझ्या नयना रडवुनी. नयन म्हणजे डोळे आणि एक्स वाय झेड. डोळ्यातून वाहे पाणी जणू गंगेची धार, डोळ्यातून वाहे पाणी जणू गंगेची धार, प्रेम सुद्धा कळत नाही अशी कशी तू नार, अशी कशी तू नार. जगतोय आजही तुझी वाट पाहुनी, काय मिळालं तुला माझ्या नैना रडवुनी, काय मिळालं तुला माझ्या नैना रडवुनी. होतीस माझ्या मनात म्हणून उतरलो रणात, गुजगोष्टी केल्यास कानात त्याच ठेविला ध्यानात, पण स्वप्न सारे विरून गेले क्षणात. सोडून मजला स्वैराचार केलास हे काय त्याहून कमी आहे, काय मिळालं तुला माझ्या नैना रडवुनी. ममतेचा फुटला पाना सांगू मी कुणा कुणा, ममतेचा फुटला पाना सांगू मी कुणा कुणा, तुझ्या वाचूनी झालो सुना, रडतोय आता उर बडवुनी, काय मिळालं तुला माझ्या नैना रडवुनी, काय मिळालं तुला माझ्या नैना रडवुनी. धन्यवाद. प्रेक्षकांनी मला संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे जाहीर आभार मानतो.